अकोले तालुक्यातील कळस खुर्द गावातील आदिवासी ठाकर समाजातील अनेक लोकांचे पावसामुळे घराचं नुकसान झालंय. अनेक वस्तीतील घरेही पावसामुळे पडून गेली तर काही घरांच्या भिंती ओलाव्यामुळे कोसळण्यात आलाय. मात्र स्थानिक ग्रामपंचायत या गोष्टीला कारणीभूत असल्याचं ग्रामस्थांचं मत आहे. गरज नसलेल्या आणि घरकुलाचा प्राधान्यक्रम न घेता गरजवंतांना घरकुल योजना मंजूर न करता धनदांडग्या मंडळींना घरकुल दिल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय.
माझं नाव मीराबाई पुनागिरे, राहायला कळसला आहे. पण माझ्या घरात फार पाणी येतंय, वरून चीर पडली. यांना कळत नाही का बुवा, यांना खोल्या द्यावा. आणि सर्वे केले पण तोंड पाहून केली, यांनी मोठाल्या माणसांचेच केले. यांना कळत नाही का बुवा गरिबांचे करावा? नाही तर पाहायला यावा, पडाय आले का नाही, यांना कळत आहे का नाही काही? का नुसतेच बुवा पुढारी झाले तिकडे? यावा ना गरिबांकडे. ज्यांना गरज आहे त्यांना खोल्या देती नाही, ज्यांना बंगले आहे त्यांना देऊ राहिले. त्यांना कळत नाही का बा गरिबांना द्यावा? श्रीमंताकच पाहते बा, गरीब नाही पाहती. 10 वर्षे झाले अर्ज करून, तरी खोली येईना. आता यंदाच्या वर्षी नाही तर घर पडेल. घर पडल्यावर देणार आहे का खोली? मेल्यावर का घर बांधून देणार आहे का ते? का आला आम्ही मेल्यावर काला देते घर बांधून? मग जित्यापणी नाही ते मेल्यावर का आला?
आम्ही सर्व या सहमती त्या करून द्यायला ग्रामपंचायतीत सगळा केला, पण काय घरकुल आला नाही. नाव काय येऊ राहत येत नाही यादीत. मग या घरकुला बा जाता कुठं बा? बंगल्यावाल्याला जाता येते, आता गरीब लोकांना काय घरकुलच भेटून नाही राहिला. आम्ही लय वेळा प्रयत्न केला बा, आमची एक पिढी गेली म्हाताऱ्यांची, तरी काय घरकुल भेटला नाही का संडास भेटला नाही. या लोक काय ग्रामपंचायतीत गेला का द्या अर्ज भरून, द्या अर्ज भरून, किती वेळा सहमती करून येत्या करून अर्ज भरून द्याला, पण तरी काय घरकुल येत नाही, नावच येत नाही यादीला.
ही मातीची घर आहे, त्यात पाणी आलं तर गळून जात. आम्ही कुणीच राहायचं बुवा? आम्हाला घरकुला नाही. कागद भरून दिलं का ते कोणी काय देत नाही. त्याचा मतांच्या टायमाला मत मागते, आम्हाला कोणी काय देत नाही. आम्ही का तसंच राहायचं? ज्याला बंगलं त्यांना खोले, आम्ही कौलाच्या घरात राहतो. आम्हाला जागा नाही.
मग इथं असून माझं कोण दखल घेत नाही. घर लागायचं पण मग कोण घेतच नाही.
अकोले तालुक्यातील ठाकर समाजाचे युवा नेते, सामाजिक कार्यकर्ते विलास आगिवले यांनी याबद्दल नाराजी व्यक्त केली असून यामुळे कळस खुर्द गावातील गरजवंत ग्रामस्थांना घरकुल मिळणं गरजेचं असून सध्या नुकसान झालेल्या घरांची पाहणी होऊन त्यांना आधार आणि आर्थिक सहाय्य देण्याची गरज आली आहे.
नमस्कार, मी विलास आगिवले, एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून ओळख. काल आमची जी कळस खुर्द ग्रामसभा झाली, त्या ग्रामसभेत असा सर्वे करण्यात आला की ज्यांना बंगले, ज्यांना चारचाकी गाड्या किंवा बागायतदार अशांचे घरकुलं मंजूर करण्यात आले. त्या कारणाने आज हा राहतो. आज तो समाज प्रत्येक गोष्टीपासून वंचित ठेवण्याचं काम हे ग्रामपंचायत कळस खुर्दमध्ये चालू आहे. इथून माग 10-10 वर्ष झाले, आमचे लोक समजा घरकुलाचे अर्ज वगैरे टाकतात, पण त्यांना काय ते घरकुल मंजूर होत नाही. आणि आत्ता जो सर्वे ऑनलाईन केला गेला, त्यात पण आमच्या समाजाला डावलले गेले. तर मग हा एक विचार येऊ पडतोय का, गरीब समाजालाच का न्याय भेटत नाही? प्रत्येक वेळेस आमच्या समाजाला अडचणी आणल्या जातात, तुम्हाला हे कागद नाही, तुम्हाला तो कागद नाही. आता हा ऑनलाईन सर्वे झाला, त्या ठिकाणी सरकारने असं सांगितलं आहे की घरकुलापासून एकही व्यक्ती वंचित ठेवायचा नाही. तर ह्या कळस खुर्दमधले जे पदाधिकारी आहेत, सरपंच, ग्रामसेवक, हे जाणून बुजून आमच्या समाजाला घरकुलाचा लाभ भेटू देत नाही. आमच्या गावात ज्यांचे बिझनेस चालू आहे, ज्यांचे शोरूम आहे, ज्यांना दोन दोन मजली बंगले आहे, अशांना घरकुलं मंजुरी देतात. मग गरीब समाजाला का डावलले जातात? बीडीओ साहेबांशी पोहोचवण्याचा प्रयत्न या माध्यमातून मी करतोय. आमच्या गरीब समाजाला न्याय द्या. खरंच आमच्या ज्या गरीब बांधवांना घरकुलाची गरज आहे, अशा लोकांना तुम्ही घरकुल द्यावा, ही मी आमदार साहेबांना पण सांगतो आणि बीडीओ साहेबांना पण सांगतो का तुम्ही पुन्हा एकदा आमच्या कळस खुर्दमधला सर्वे करावा आणि आमच्या आदिवासी गोरगरीब समाजाला एक न्याय द्यावा, हीच विनंती करतो, थांबतो. धन्यवाद.
news Sahyadri एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवेसह उपसंपादक किशोर मोहिते, अकोले.